कुठं हळदी कुंकवाला जायचं, कोणी म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या. मेल्याचं नावसुद्धा घ्यावं वाटत नाही. पण आता तुमचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोडचिठ्ठी देते आणि योगेश महाराज सोबत पळून जाते. काय सांगावं, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. जाऊ दे, तुम्ही एवढा खर्च केला, एवढ्या लांब कशाला पाऊस पडायचा उगा. इथं वाखरीत पडला पाऊस, पंढरपुरात आला सडाका. वाखरीत पडला पाऊस, पंढरपुरात आला सडाका. आमच्या यांचं नाव घेते, आमच्या यांना वाटला बरी यायचा तडाखा. आणखीन एक घेऊ रिंकेश महाराज, घेऊ बाई. बरं जाऊ द्या, तुम्ही म्हणता तर घेतेच. काळी काळी गाय तिचे पांढरे पांढरे पाय, काळी काळी गाय तिचे पांढरे पांढरे पाय. आमच्या रावांचं नाव घेते, सचिन रस्त्याली म्हणलं माय. बघा की कशाला असतात. जाऊ दे, तुम्ही बसा आता खाली. आता जाऊ दे, बिचारा नवरा कसा का असत नाही, पण मला महिला मंडळ चांगले सोन्यासारखे 17-18 पोरं आहेत. थोडे दोन चार कमीच सांगितले का, पण तुम्हाला माझा नंबर एकचा पिंट्या दाखवते बरं का. कुठं बसला कोण माझा नंबर एकचा पिंट्या? कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कसा दिसतोय माझा खोबऱ्याचा गोंड पिंट्या? मोठी मम्मी रड मरण. पिंट्या.
उतरूच नको आता पिंट्या.
पिंट्या, बरं वाटतंय का नाही? असल्या का उतरते वयात अशी कवळी मम्मी भेटली. पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की आव ग मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
आव ग मम्मी.
पिंट्या.
आव ग मम्मी.
पिंट्या.
आव ग मम्मी.
अगदी हुशारी, बापावर गेला मुलगा. काय सांगावं, कोणी गिरणीचं पीठ खातो कोणास ठाऊक, नुसता जडच्या जड लागायला. पिंट्या, लय बरं वाटत असेल का नाही? काय सांगावं, हा असा कोण दिसतो माहितीये का? हा असा का दिसतो? याच्या वक्ताला मी रेल्वेच्या डब्यातले कोळसे खाल्ले होते. पेंट्या, तंबाखू खातो वाटतं. तुझी चुन्याची डबी लय टोचाली, उतर. त्याच्यापेक्षा हुशार हा पिंट्या आहे. हा माझा 2 नंबरच्या लॉकडाऊन मधला. 2 नंबरचा कर्फ्यू लागला होता त्या टायमाला हा झाला. पिंट्या, कुठे गेलता?
संडासला.
कुठे गेलता?
पिंट्या, तरी म्हणलं मगापासून वास कशाचा घुमतोय. अरे बाळा, असले काम सकाळी सकाळी करत जावा, म्हणजे मूड कसा फ्रेश असतो. पण असू द्या, हा माझा नंबर 2चा पेंट्या. काय सांगावं, 4 दिवस झाले योगेश महाराज नुसताच रडतोय. 4 दिवस झाले नुसताच रडतोय.
हे रडते राहीना बाळ माझे, रडते राहीना. रडता राहीना बाळ, रडता राहीना. रडते राहीना बाळ माझे, रडते राहीना.
रडता राहीना बाळ माझे, रडता राहीना. रडते राहीना बाळ माझे, रडते राहीना. रडता राहीना बाळ माझे, रडता राहीना. रडता राहीना बाळ माझे, रडता राहीना.
रडता राहीना बाळ माझे, रडता राहीना.
जाय आता तू. मावशी आली बाई. मग मी कोण आहे? बर, असू द्या, असू द्या, असू द्या. काय सांगावं, माझे असे सोन्यासारखे 17-18 लेकरं मामा सगळे दाखवीत बसले ना तर दिवस पुरायचा नाही, म्हणून सगळे दाखवीत नाही. काही बाहेर गेलेत आणि काही कॉलेजला गेलेत. पण असू द्या, माझे असे सोन्यासारखे 17-18 लेकरं, सोन्यासारखा नवरा, नवऱ्याला लागलं व्यसन, साधं सुद्धा नाही दारूचं. तुम्ही म्हणता यांना कधी घेतानाच बघितलंच नाही. हे तर दररोज आमच्या सोबत, हे दररोज नाही घेत योगेश महाराज, हप्त्यातून फक्त 6च दिवस घेतात, रविवारची तेवढी सुट्टी टाकतात, बरोबर ना? तसे लई इमानदार आहेत. पण काय सांगावं, आमच्या यांना लागलं व्यसन, यांचं व्यसन सुटावं म्हणून म्हणलं तुळजापूरला जाते, त्या तुळजा भवानी मातेचा जोगवा मागते आणि तिच्या द्वारामध्ये तो सोडण्याचा प्रयत्न करते. म्हणून जोगवा हा सर्वांनी वाढायचा बरं का. माझ्या नाथ महाराजांनी जोगवा कोणता सांगितला? ना पिठाचा जोगवा, ना मिठाचा जोगवा, जोगवा सांगितला तो भक्तीचा, ज्ञानाचा, वैराग्याचा. असा हा जोगवा मागून त्या आई भवानीच्या, आई जगदंबेच्या, आई रेणुका मातेच्या, त्या यलम्मा मातेच्या द्वारामध्ये जाऊन तो फेडायचा सांगितला. आईच आणि सर्वांनी जोगवा वाढा बरं का. महिला मंडळ, तुमच्याकडे नसेल शेजारनी उसना घेऊन का पण वाढा, आणि नाही जर वाढला तर सकाळ सकाळ तुमच्या डोक्यात वा होतील. आणि पुरुष मंडळ, तुम्ही नाही वाढला तर घे डबडकी पळ मकाच्या रानानं, घे डबडकी पळ मकाच्या रानानं. त्याच्यामुळे सर्वांनी जोगवा वाढा. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागेन, जोगवा जोगवा मागेन,
जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
अनादि निर्गुण प्रगटली अनादि निर्गुण प्रगटली
भवानी. ओ मोह महिषासुर मर्दनाला
महिषासुर मर्दनाला त्रिविध तापाची त्रिविध तापाची करावया झाडणी.
करावया झाडणी, भक्ता लागी तू पावती वीर भानी. आईचा जोगवा जोगवा मागेन, देवीचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
नवीन भक्तीचा करीन नवरात्र,
नवीन भक्तीचा करीन नवरात्र.
पोटी मागेन ज्ञानपुरुषा.
चहा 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 चहा. बघता चहा नसलं तर बिस्किटचा पुडा पण चालेल बघता. बिस्किटचा पुडा नसेल तर वडापाव पण चालेल बघता. एकादशी आज साबुदाणा वडा सुद्धा चालेल. चहा बघता बघता काहीतरी कोडं होतं तुझं बघता. बघता तुझं काहीतरी कोडं होतं. विचार तू म्हणला आता मला मागाशी. विचार बघता काय कोडा असेल आताच विचार.
अंग सोडून ताप येतो.
अंग सोडून ताप येतो. काय सांगावं बघता तुला आता, तुला अंग सोडून ताप येतो भाई. डोळे. मग तू काय कर, एक काम कर, तू ये ना, तू आता काहीच करू नको, तू जीव दे आता फक्त. आईला सुद्धा कोड्यात टाकलं होता. तुला काही विचारावं का नाही? देवाचा एवढा अभ्यास नाही ना बाळा, थोडं साधं साधं विचारावा. पण काय सांगावं, असा आई भवानीचा जोगवा, त्या आई जगदंबेचा जोगवा मागून तिच्या द्वारामध्ये फेडण्याचा सांगितला. एका जनार्दनी जोगवा मागून ठेविला अस पिळला, जन्म मरणाचा फेरा
चुकविला. आईचा जोगवा
आईचा जोगवा
जोगवा मागेन,
आईचा जोगवा
जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
हो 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 हो. असा हा आईचा जोगवा मागून तिच्या द्वारामध्ये फेडण्याचा प्रयत्न केला. पण रिंकेश महाराज आणखी भरपूर वेळ आहे ना आपल्याला, 2 ते 3 मिनिटामध्ये दुसरं पात्र येणार आहे. कोणीतरी 4 माणसं मला सोबत द्या मध्ये, म्हणजे त्यांच्याशी काम आहे. 4 माणसं द्या आणि 2 मिनिटात मी वेश बदलून येते, तोपर्यंत कोणी सुद्धा उठायचं नाही. महिला मंडळ यातली एक जरी उठली ना, कारण काल माझा कार्यक्रम तिथं वाखरीत होता, तिथं अशीच एक आजीबाई उठली बरं का, जाताना तिला वाट्यातच अटॅक आला.
म्हणून कोणी सुद्धा उठू नका आणि पुरुष मंडळ तुमच्या सुद्धा कोणी उठू नका, कारण माझी जीभ आधीच काळी आहे. मी बोललं ते खरं होतं. म्हणून कोणी सुद्धा उठू नका. भजन होईल, एक गवळण होईल आणि लगेच भारुडाला सुरुवात. विठ्ठल माझा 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 माझा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.